आणि तयार झालेली आहे आपली झणझणीत अशी अंडा करी, तीही गावरान पद्धतीने एकदम झणझणीत आणि एकदम टेस्टी लागते. तुम्ही नक्की एकदा या पद्धतीने अंडा करी करून बघा. ज्वारीच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर, कशाबरोबरही तुम्हाला ही अंडा करी नक्की आवडेल. चला तर मग पाहून घेऊया रेसिपी आणि कशी वाटली रेसिपी पाहिल्यानंतर कमेंट करून सांगा. नमस्कार मंडळी, आदिश्री रेसिपीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे अंडा करी करतोय, तीही गावरान पद्धतीने. त्यासाठी बघा तवा गरम करायला ठेवलाय आणि त्यावर आपल्याला एक मोठ्या साईजचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे. तो आपल्याला फक्त थोडासा गरम करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने थोडंसं तेल घातलंय तव्यामध्ये आणि तव्यामध्ये आपल्याला हा कांदा छान गरम करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता मी इथे एक मोठ्या साईजचा कांदा वापरलेला आहे. त्यानंतर कांदा छान आपला ब्राऊन रंगावर भाजला गेलेला आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये खोबरे घालायचं आहे. इथं मी अर्धी वाटी खोबरं, सुकं खोबरं आहे हे, या कांद्याबरोबर आपल्याला भाजून घ्यायचे आणि एक चमचा इथे पांढरे तीळ वापरलेले आहेत. हे व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे जिन्नस काढून घ्यायचेत आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला बाकीच्या गोष्टी घालून घ्यायच्या आहेत. याच्यामध्ये एक मोठ्या साईजचा कांदा वापरलेला आहे आणि थोडंसं खोबरं, तीळ वापरलेले आहेत. इथे मी 5 अंडी घेतलेली आहेत, शिजवून घेतलेली आहेत आणि त्याला आपल्याला अशा पद्धतीने चिरा करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जशा आवडतात तशा चिरा तुम्ही करून घेऊ शकता, जेणेकरून अंड्याला आपल्या आतपर्यंत मसाला छान कोट होईल, मसाला छान लागेल आणि अंड्याला छान त्याची चव उतरेल. त्यामुळे आपल्याला अंड्याला अशा चिरा करून घ्यायच्यात. आता तोच तवा ठेवलेला आहे मी, त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. मी इथे अर्धा चमचा तेल घालून घेणार आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर आपल्याला जी आपली अंडी आहेत ती आपल्याला याच्यामध्ये फ्राय करून घ्यायची आहेत. मी इथे अंडी घालून घेते. अंडी आपल्याला तव्यावर घालून घ्यायची आहेत आणि त्याच्यावर आपल्याला थोडंसं लाल तिखट, हळद आणि मीठ थोडंसं भुरभुरायचं आहे अशा पद्धतीने, जेणेकरून आपल्या अंड्यांनाही मीठ, हळद आणि मसाले थोडेसे कोट होतील. त्याच पद्धतीनं आपल्याला थोडं थोडं जे मसाले आहेत ते घालून घ्यायचे आहेत. इथे मी हळद घालून घेतली आहे. एकदम चिमूटभर हळद घालायची आहे, चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि एकदम चिमूटभर आपल्याला लाल तिखट घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित या अंड्यांना एक मिनिटभर छान परतून घ्यायचं आहे, जेणेकरून अंड्यांवर छान मसाल्याचा कोट होईल आणि त्यानंतर आपल्याला ही अंडी बाजूला काढून घ्यायची आहेत. तुम्ही पाहू शकता अंड्यांवर मी इथे लाल तिखट वापरलेलं आहे आणि आता आपल्याला व्यवस्थित एक मिनिटभर या अंड्यांना या तव्यावर छान फ्राय करून घ्यायचे.
जेणेकरून अंड्यांवर छान मसाल्यांचा कोट येईल आणि अंड्यांची चव अजून इन्हान्स होईल. त्यासाठी आपल्याला मसाले लावून अंडे छान फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता अंडे किती आपले छान मस्त चमचमीत दिसत आहेत. आता हे अंडे आहेत ते छान वर त्याच्यावर मस्त कोटिंग आलेलं आहे मसाल्याचं. आता हे आपण बाजूला काढून घेऊ आणि आपल्या मसाल्यामध्ये लसूण घेतली आहे, लसूण घालून घ्यायची आहे. एक हिरवी मिरची घालून घेते मी, 2 तुकडे करून हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. आल्याचा 1 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे, बारीक काप करून घेतलेत त्याचे. आणि अशा पद्धतीने आपल्याला याच्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे, लालबुंद पिकलेला असा टोमॅटो घालून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालू शकता तुम्ही. मी कोथिंबीर घालून घेते आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आहे कोथिंबीर आणि आपल्याला या मसाल्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे. पाणी न घालता आपल्याला याचं छान वाटण करून घ्यायचं आहे, एकदम फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. गॅसवर मी इथे कढई गरम करायला ठेवली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. अंडा करी आहे तर तेल थोडंसं सरळ हाताने घालायचं आहे. 2 चमचे मी इथे तेल घालून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं तेल घालून घ्यायचं आहे. आणि आपण जी पेस्ट करून घेतली होती, जी मसाल्याची प्युरी करून घेतली होती, ती आपल्याला इथे या तेलामध्ये घालून घ्यायची आहे. आणि व्यवस्थित जोपर्यंत आपल्या मसाल्याला स्वतःचं तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला ते छान परतून घ्यायचं आहे मसाला. मी इथं जी आपली मसाला होता तो घालून घेते. अशा पद्धतीनं मसाला छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत त्याला स्वतःचं तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला छान मसाला परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने 1 ते 2 मिनिटभर आपल्याला छान मसाला परतून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचं स्वतःचं तेल त्याला सुटत नाही तोपर्यंत. आणि मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे. गॅस मी मीडियम हाय ठेवलेला आहे आणि आपल्याला व्यवस्थित मसाला परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता बाजूने मसाल्याने तेल सोडायला सुरुवात केलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला छान मसाला परतून घ्यायचा आहे आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला सुके मसाले घालून घ्यायचे. एकदम अप्रतिम चवीची ही अंडा करी तयार होते. तुम्ही एकदा नक्की या पद्धतीने करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. अशा पद्धतीने मसाला छान आपला परतून झालेला आहे. आता मी इथे चवीपुरतं मीठ घालून घेणार आहे. गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे. जेव्हा आपण मसाले ॲड करत असतो त्यावेळी गॅस शक्यतो आपल्याला मंद आचेवरच ठेवायचा आहे, नाहीतर आपले मसाले जळू शकतात. आता त्यानंतर इथे हळद घालून घेतली आहे, अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला धणेपूड घालून घ्यायची आहे. मी 1 चमचा इथे धणेपूड घालून घेतली आहे. त्यानंतर लाल तिखट घालून घ्यायचं आहे. इथे मी लाल तिखट घालून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा आपल्याला इथे जिरेपूड घालून घ्यायची आहे.
जिरेपूड घालून झाल्यानंतर इथे मी 1 मोठा चमचा कांदा लसूण मसाला घालणार आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी इथे 1 मोठा चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. आणि आता हे सगळे मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. आपल्या वाटणाबरोबर छान मसाले परतून घ्यायचे आहेत. आणि तुम्हाला जर वाटत असेल की इथे आपलं वाटण थोडंसं खाली लागत आहे तर तुम्ही 1 ते 2 चमचे पाणी याच्यामध्ये घालून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता छान मसाला परतून झाल्यानंतर याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. पाणी शक्यतो गरमच वापरायचं आहे. जेव्हा जेव्हा आपण कोणतीही मसाल्याची करी करत असतो, मसाल्याचे पदार्थ करत असतो, वाटण घालून करत असतो, त्यावेळी शक्य तेवढ्या वेळा आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. आता तुम्ही बघू शकता छान उकळ आलेला आहे. त्यानंतर ही फ्राय केलेली अंडी आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची आहेत. मी ही पाचही अंडी याच्यामध्ये सोडून घेते आणि त्यानंतर आपल्याला ही अंडा करी छान 5 ते 7 मिनटं मस्त मंद आचेवर उकळू द्यायची आहे. जोपर्यंत त्याला छान तर्री येत नाही तोपर्यंत आपल्याला छान उकळून द्यायची आहे. तुम्ही पाहू शकता किती छान कन्सिस्टन्सी परफेक्ट आलेली आहे. तुम्ही भाकरीबरोबर चुरून ही एकदा अंडा करी खाऊन बघा, एकदम अप्रतिम लागते. अशा पद्धतीने 5 ते 7 मिनटं मी अंडा करी मंद गॅसवर उकळून घेतली. त्यानंतर तुम्ही बघू शकता रंग किती अप्रतिम आलेला आहे अंडा करीला. आपली अंडा करी खाण्यासाठी तयार आहे. खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि आपण आपली अंडा करी सर्व करू शकतो. अगदी भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर आणि भाताबरोबर ही अंडा करी एकदम अप्रतिम लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला ही अंडा करी नक्की आवडेल. आणि नेहमीप्रमाणे जर तुम्हाला रेसिपी आवडली तर Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरायचं नाही, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या सगळ्या रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि नवनवीन रेसिपीज तुम्हाला ट्राय करून पाहता येतील. चला तर मग रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका की तुम्हाला कशी वाटली रेसिपी. Thank you.